सकाळच्या वेळी बायकांना डबे द्यायचे असतात आणि डब्यांना झटपट होणारी आणि तितकी चमचमीतसुद्धा भाजी बनवायची असते. तर कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी मसाल्यामध्ये झटपट होणारी चमचमीत भेंडीची सुकी भाजी आज मी बनवलेली आहे. तर लसुणी भेंडी बनवलेली आहे. तर याआधीही मी 2 भेंडीच्या सुक्या भाजीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्यासुद्धा खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर त्याहीपेक्षा ही पद्धत आहे ती खूप सोपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. म्हणजे लाईक केल्यानंतर काय होतं, थोडंसं मनाला समाधान भेटतं. तर रेसिपी कशी करायची ते बघूया. चला तर मग या रेसिपीसाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी शक्यतो ताजी घ्यायची आहे आणि कोवळी भेंडी घ्यायची. तर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एखाद्या कपड्याने व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर कट करून घ्यायची आहे. तर लसणाच्या पाकळ्या आहेत त्या थोड्याशा जास्त घ्यायच्या आहेत. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. लसूण तुम्ही ठेचून घेतला तरी देखील चालेल. हिरव्या मिरच्या आहेत त्या 8 ते 10 घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. कढीपत्त्याची पानं आहेत ती पूर्णतः ऑप्शनल आहेत, नाही घातली तरी चालतील, पण माझ्याकडे होती म्हणून मी या भाजीसाठी वापरलेली आहेत. तर इतकंच साहित्य लागतं आणि चवीपुरतं मीठ आणि तेल लागणार आहे. बस इतकंच साहित्य लागणार आहे, जास्त काही लागत नाही. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊ. तर इकडे गॅसवरती मी कढई आधीच ठेवलेली होती आणि त्याच्यात तेलही घातलेलं होतं. तर हे तेल गरम झालं की आता भाजीला फोडणी घालायची आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण तुम्ही ठेचून घेतला तरी देखील चालेल. तर आपण लसूण भेंडी बनवतो तर लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. आणि लसूण घातल्यानंतर तेल चांगलं तापले तर लसूण भाजायची वाट बघायची नाही, तर मिरचीही लगेच घालायची आहे. कारण आपण भेंडी भाजताना पण लसूण आणि मिरची भाजली जाते. तर आता भेंडीसुद्धा मी मिरच्या घातल्यानंतर भेंडीसुद्धा घालणार आहे. भेंडी पूर्णतः या फोडणीमध्ये घातलेली आहे. तर गॅसच्याच मोठी ठेवायची आहे भेंडी घालत असताना. तर अशा प्रकारे भेंडी आहे ती या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मोठ्या गॅसवरच ही भेंडी आहे ती अगदी थोडा वेळ 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जो ओलावा असतो तो थोडासा कमी होतो. तर भेंडी आहे ती मी 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेली आहे मोठ्या आचेवरतीच.
सुरुवातीला जर गॅसची आच जर मध्यम ठेवली तर भेंडी करायला मग खूप वेळ जातो. तर मी थोडा वेळ मोठ्या आचेवरच भेंडी आहे ती परतवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि मध्यम आचेवरती आणखी थोडा वेळ भेंडी भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आणखी थोडा वेळ भेंडी मध्यम आचेवरती भाजून घेतलेली आहे. तर काय करायचं आहे, परत गॅसची आच मोठी करायची आणि 15 सेकंद मोठ्या आचेवरती भेंडी आहे ती भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 15 सेकंदानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची. 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती भेंडी आहे ती पसरवून कढईत ठेवायची आहे, तशीच ठेवून द्यायची, थोडा वेळ ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर परत गॅसची आच वाढवायची आहे आणि 15 सेकंदासाठी मोठ्या आचेवरती भेंडी आहे ती परतवून घ्यायची. असं केल्यानं काय होतं, भेंडी आहे ती व्यवस्थित आणि पटकन परतली जाते, त्याच्यातला चिकटपणा आहे पूर्णतः निघतो. चवीपुरतं बारीक मीठ घातलेलं आहे. तर ही भेंडी भाजताना ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. असं केल्यानं काय होतं, 2 ते 3 वेळेस केलं की भेंडी पटकन भाजली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर आपली भेंडी भाजून झालेली आहे. तर मी कोथिंबीर ही थोडीशी आधी घातलेली आहे, तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर आणखी थोडी कोथिंबीर मी इथं घातलेली आहे. तर अशा प्रकारे भाजी तुम्ही करून बघा, खूप मस्त होते. अगदी कमी वेळेत ही लसुणी भेंडी तयार होते. लसूण जास्त वापरल्यामुळे या भाजीला खूप छान चव येते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अगदी भन्नाट लागते. तर नक्की करून बघा, खूप मस्त होते. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.